श्री खंडोबा देवस्थान आळे येथील मूर्ती प्राणप्रतिष्ठापना व कलशारोहण सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. बुधवारी पहाटे धार्मिक विधी व सकाळी रामानाचार्य ह भ प रामराव महाराज ढोक यांच्या शुभ हस्ते मूर्ती प्राणप्रतिष्ठापना व कलशारोहण कार्यक्रम संपन्न झाला. यानंतर रामानाचार्य ह भ प रामराव महाराज ढोक यांच्या काल्याच्या कीर्तनाने गेले चार दिवस सुरू असलेल्या या कार्यक्रमाची सांगता झाली. Bureau report, Shivneri Express, Aale.
Shri Khandoba देवस्थान ट्रस्टचा आज चार दिवस पूर्ण झालेत. यात हा जो उत्सव होता हे चार दिवसापासून सुरू आहे. मोठ्या आनंदामध्ये हा उत्सव संपलेला आहे. बाय सांगता येईल, हा चार दिवस उत्सव होता, कसा एकंदर उत्सव पार पडला?
खरं तर श्री खंडोबा देवस्थान ट्रस्टचा चालू असणारा हा सगळा मोठा सोहळा, खरं तर मंदिर नवीन बांधल्याच्या नंतर मूर्ती प्राणप्रतिष्ठा व कलशारोहण सोहळा या ठिकाणी संपन्न करत असताना अगदी पहिल्या दिवसापासूनच अगदी या ठिकाणी स संपूर्ण मूर्ती, शिवलिंग आहे, सर्व कळश आहे, त्यांची एक ग्रामप्रदक्षिणा या ठिकाणी निघाली भव्य दिव्य. त्यामध्ये होलमराजाची काठी असेल, प्रासादिक मंडळीची सावरचोळची काठी आहे, बाकी इतरही आगरमळ्यातील असणारी काठी आहे, खंडोबा देवस्थानची काठी आहे, पिंपरी पेंढार येथील असणारी सर्व प्रासादिक ज्या मंडळांच्या ज्या काठ्या आहेत. पहिल्यांदा एवढ्या सर्व देवकाठ्यांचं मिरवणूक या आळेगावातनं निघाली. त्यानंतर या ठिकाणी येऊन त्या कार्यक्रमाची सांगता झाली. त्या दिवसाची महाप्रसाद झाला. चारही दिवस या ठिकाणी महाप्रसादाचं आयोजन केलं होतं. सर्व अन्नदाते आहेत, त्यांनी भरघोस देणगी या ठिकाणी दिली व चांगला सोहळा होण्यासाठी सहकार्य सर्वांनी केलं. त्याचबरोबर दुसऱ्या दिवशीसुद्धा जे काही धार्मिक विधी आहेत, नाशिक त्र्यंबकेश्वरहून आलेले सर्व पुरोहित आहेत, त्यांनी चार दिवस या ठिकाणी सर्व धार्मिक विधी यथोचित असे पूर्ण केले. सर्व कार्यक्रम अतिशय चांगल्या प्रकारे खेळीमेळीच्या वातावरणामध्ये या ठिकाणी संपन्न झाला. त्यानंतर असणारा अभिषेक आहे, आलेले सर्व काही पाहुणे मंडळी आहेत. अभिषेक ज्यांच्या शुभ हस्ते झाला ते I P S अधिकारी डॉक्टर दिलीप यमुनाबाई किसनराव पाटील भुजबळ यांच्या हस्ते तो अभिषेक या ठिकाणी केला. त्यानंतर काल या ठिकाणी संपूर्ण वैभव महाराज राक्षे देहू यांचं या ठिकाणी हरिकीर्तन झालं. त्यानंतर आज सकाळीच धार्मिक विधीनं पहाटे या ठिकाणी कार्यक्रमाला सुरुवात झाली व त्यानंतर रामराव महाराज ढोक नागपूर यांचं या ठिकाणी आगमन झालं. आगमनानंतर संपूर्ण कलशाची या ठिकाणी पूजन झालं. कलश मूर्ती प्राणप्रतिष्ठा या ठिकाणी संपूर्ण झाली व त्यानंतर आता त्या ठिकाणी रामराव महाराज ढोक यांचं हरिकीर्तन त्या ठिकाणी चालू आहे. भरपूर असा मोठा प्रतिसाद, भरपूर लोक, एवढा ऊन उन्हाळा कडक असूनही त्या ठिकाणी लोकं आलीत आणि सर्वांनी अतिशय चांगला हा का सोहळा मोठ्या प्रमाणामध्ये सोहळा साजरा करण्यामध्ये किंवा या ठिकाणी संपूर्ण उपस्थिती दाखवून एकदम चांगल्या प्रकारे सहकार्य केलं. मी पुनश्च एकदा आळे, संतवाडी, कोळवाडी सर्व देणगीदार, सर्व अन्नदाते सर्वांनी अतिशय चांगल्या प्रकारे सहकार्य केलं. सर्वांचं मी श्री खंडोबा देवस्थान ट्रस्ट व मूर्ती प्राणप्रतिष्ठा पुन्हा सोहळ्याच्या वतीनं मी मनपूर्वक आभार या ठिकाणी व्यक्त करतो. आणि इथून पुढच्याही काळामध्ये संस्थेचे नवनवीन अशी काही या ठिकाणी राहिलेली जी कामं आहेत ती पूर्ण करण्याचा मानस या ठिकाणी संस्थेच्या वतीनं करण्यात येणार आहे. त्यासाठी आपण सर्वजण मदत या ठिकाणी कराल. आणि विशेष आभार म्हणजे या ठिकाणी या सभामंडपासाठी या तालुक्याचे आमदार अ, अतुल शेठ बेनके साहेब यांनी पहिले दहा लाख रुपये व नंतर पुन्हा दहा लाख रुपये असे वीस लाख रुपयाचा निधी आमदार साहेबांनी दिला. मी पुनश्च एकदा आमदार साहेबांचं सुद्धा या ठिकाणी मनपूर्वक या ठिकाणी आभार व्यक्त करतो की एवढा मोठा निधी त्यांनी या ठिकाणी दिला. कारण का खरं तर वैयक्तिक निधी प्रत्येकजण या ठिकाणी देत असतो. तो निधी देत असताना शासकीय निधीची खरं तर वैयक्तिक निधीवरती एवढं मोठं होणं अशक्य आहे, परंतु तरीही एवढा मोठा मंदिर आणि हा सर्व परिसर या ठिकाणी आपण स कार्यक्रम उभा केला आणि यामध्ये आमदारांनी सुद्धा सहभाग घेतला आणि इतरही काही जे काही अधिकारी आहे आपलं प्रशासनामधून मिळणारे जे काही फंडिंग आहेत ते इतरही काही सर्व नेते मंडळी या ठिकाणी देणार आहे असे त्यांनी ग्वाही या ठिकाणी दिलेली आहे. मी सर्वांचं ज्यांनी ज्यांनी या कार्यक्रमाला सहकार्य केलं, देणगी दिली, अन्नदान दिलं, सर्वांचं पुनश्च एकदा मी या ठिकाणी आभार व्यक्त करतो. येळकोट येळकोट जय मल्हार.
नमस्कार, मी गणेश आप्पा शिंदे. गेले म्हणजे चार दिवसाचा सगळा इतिवृत्तांत आमचे अध्यक्ष निलेश भाऊ शिंदे यांनी सर्व इतिवृत्तांत तुम्हाला सांगितलेला आहे. मला एक वेगळ्या पद्धतीने तुम्हाला एक गोष्ट सांगायची आहे का, ज्या वेळेला ही जी जागा आहे खंडोबा मंदिराची, एक भुजबळ म्हणून आमची एक आजी होती का त्या आजीने ह्या ट्रस्टला म्हणजे खंडेरायाची भक्ती व्हावी, खंडेरायाचे संपूर्ण वार्षिक कार्यक्रम व्हावे म्हणून गोलम राजाची काठी असो, देवकाठी असो, सगळ्यांच्या ब म्हणजे सगळ्या भक्तीसाठी त्या आजीनी दान केलेले आहे. तदनंतर त्या दान केल्याच्या नंतर ही जी जागा आहे संपूर्ण कमीत कमी चार एकरचा परिसर आहे. तर चार एकरच्या परिसरामध्ये त्यावेळेला अगदी त्या ठिकाणी कागदोपत्री ती नाव होती. अत्यंत स्व म्हणजे स्वकष्टाने स्वखर्चाने म्हणा, मिळेल त्या मिळेल त्या वाहनाने आमची मंडळी पुण्याला जायची, आळ्याला यायची, पुण्याला जायची, जुन्नरला जायची. सर्व कागदपत्रांची काय असेल ते पूर्तता करून त्या मंडळींनी आमचे अध्यक्ष श्री चंद्रकांत सभाजी भुजबळ सर असो, भालचंद्र आप्पा भुजबळ असो, रामदास शेठ शिंदे असो, एस के नाना असो, या उदय पाटील भुजबळ असो, या सर्व मंडळींनी या सर्व मंडळींनी या ठिकाणी ती गोष्ट म्हणजे ट्रस्ट बनवली आणि ती जी नावं हे करून ट्रस्टच्या नावे ही संपूर्ण चार एकर जागा केली. आम्हाला त्या आमच्यासारख्या कार कार्यकर्त्याला सार्थ अभिमान आहे. आणि तदनंतर त तदनंतर आळ्यामध्ये सुद्धा खालची माळी आळी ग्रामपंचायतीच्या हाकेच्या अंतरावर खालची माळी आळी या ठिकाणी सुद्धा ट्रस्टची जागा आहे, ती सुद्धा दा जागा त्या आजीने दान केलेली आहे. त्या ठिकाणी सुद्धा दिवाबत्तीसाठी ते घर होतं, आता पाडलेलं, त्याचं सुद्धा बांधकाम पूर्ण होईल भविष्यामध्ये. आणि मनस्वी आनंद होतोय का आज या ठिकाणी भव्य दिव्य मंदिर उभं राहिलेलं आहे आणि इतका मोठा कार्यक्रम न भूतोनी भविष्यती. अगदी तुम्ही बघितला असेल मिरवणुकीपासून तर आज तगायत कुठल्याही प्रकारची कमतरता नाही. सगळे कार्यकर्ते अगदी म्हणजे एखादा झाडून घेणारा कार्यकर्तासुद्धा आणि सत्कार करणार करणारा कार्यकर्तासुद्धा हे सर्व एकाच मापात तोलतो आम्ही. त्याच्यामुळं इथं कोणी काय रागरोष धरायचं कारण नाही. अगदी उत्साहात वातावरणामध्ये कार्यक्रम चालू आहे आणि इथून पुढेही मंदिरामध्ये भरपूर कामं आहेत. वॉल कंपाऊंड आहे, तटबंदी आहे, अनेक कामं आहेत, ती ज्या ज्या वेळेला त्या त्या वेळेला पूर्ण केली जातील. आणि विशेष आभार म्हणजे Shivneri Express हा जो तुमचा चॅनल आहे साहेब, तुम्हाला मानावे तेवढे धन्यवाद देतो. अगदी तुम्ही सुरुवातीच्या मिरवणुकीपासून तर आज तगायत ह्या सांगतेपर्यंत तुम्ही अत्यंत सो सोशल मीडियावरती इतकं व्यवस्थित सगळ्या पद्धती प्रसिद्धी केलेली आहे. त्याबद्दल मनस्वी तुमचं आमच्या सर्व कार्यकर्त्यांच्या वतीने, सोहळा समितीचे अध्यक्ष असो, तुमच्या आमच्या ट्रस्टचे अध्यक्ष असो, सर्वांच्या वतीने मनपूर्वक तुमचा आभार मानतो.